आता पहिल्यांदा ज्वारीच्या भाकरी करून घेते. भाकरीला पीठ लावाय, हे पाणी लावायला एक जण कापड वापरतात, मला काय कापड वापरायची सवय नाही, मी आपल्या हाताने लावते. भाकरी झाल्या की भाजी करून घ्यायची. ह्याची करणार आहे ना भाजी, पालेभाजी असली तर त्याच्यावर ज्वारीच्या भाकरी चांगला बेत असतो, म्हणून मी काय चपाती केली नाही, भाकरी करायला घेतली. तर हे उलटे करते आणि भाजीची तयारी करायला चालू करते. आता भाकरी उलटी करून घ्यायची. गॅसवर तवा काढून गॅसवर भाकरी भाजायची नाही, आरोग्यासाठी चांगली नाही, म्हणून मी तव्यातच उलटी करते. चुलीवर असली तर खाली निकाऱ्यावर चांगली होत्या. आता ह्या भाकरी करून झाली. आता ही शेवग्याच्या शेंगा असतात की नाही, त्याची ही भाजी आहे, एकदम अशी कोवळी आहे. आता ही भाजी निवडून, आता तोपर्यंत निवडणार आहे, तोपर्यंत ही तूर डाळ मी याच्यात थोडीशी हळद घालून कुकरला एक शीट देऊन घेणार आहे. दाल करायची शेवग्याच्या शेंगाची पानं घालून, म्हणून कुकरला लावून घेणार. आता भाकरी झाल्या, गॅस बंद केला आहे. भाकरी गार होऊ देत, तोपर्यंत कुकर लावते आणि शेवग्याच्या पाना निवडून घेते, दाल बरोबर गार करायचं. आता कढई तापायला ठेवली आहे, थोडंसं तेल घालते. इकडं भाजी स्वच्छ निवडून पाण्यात धुवायला घातली. इथं 2 मिरच्या जिरे, 2 मिरच्या जिरे, लसूण आणि थोडंसं चवीपुरतं मीठ हे सगळं चेचून घ्यायचं. हे डाळ शिजवून घेतली, हळद घालून शिजवलं, त्यामुळे छान कलर आला आहे. चांगली राड झाल्या, राडच व्हायला पाहिजे डाळ. तेल तापेपर्यंत हे चेचून घ्यायचं. एक टोमॅटो आणि एक कांदा चिरला आहे, तेल तापले त्यामुळे तापले का कडलिंब घालायला पाहिजे, पण माझ्याकडे सध्या कडलिंब नाही आहे, म्हणून टोमॅटो आणि कांदा तेवढं घालते. आता जरा भाजेपर्यंत हे मोठं मोठं चेचून घ्यायचं.
आता ह्याच्यात हळद आणि गरम मसाला, आता ह्याच्यात हळद आणि गरम मसाला घातला. तेल अगदी थोडं घालायचं, तेल कसली भाजीला जास्त तेल वापरायचं नाही. आता हे काय करायचं, आता कन्नडमध्ये नुग्गे सप्पू म्हणतात, मराठीत शेवग्याच्या पानं म्हणतात, शेवग्याच्या शेंगाची पानं. असे एकदम कोवळी असते घेतलं. इकडे अंडे शिजायला. हे पानं असे नुसते परतवून घ्यायचे, कोवळी असतात नाही त्यामुळे काड्या अगदी निबार असते तर काढायचं, काड्या काढायची गरज नाही. आता ह्याच्यात मीठ घातलंय तर परत मीठ घालायची गरज नाही. हिरव्या मिरच्या दोनच घातल्यात, म्हणजे आपल्याला किती तिखट पाहिजे त्याच्यावर अवलंबून असतं. 2 मिनटं छान उकळी येऊ द्यायचं, तरतरीत उकळी येऊ. गरम मसाला घातलाय. शेवग्याच्या पानाचा गरगटा खाण्यासाठी तयार आहे. ती लसणाची चटणी. शेवग्याच्या पानाचा गरगटा खाण्यासाठी तयार आहे. लाईक शेअर करा.